नातं असं आहे, माझे बंधू मिलिंद शिंदे यांची पत्नी जाधवाची आणि म्हणून ते मला मेवणाच म्हणायचे. त्यांचं गाणंही मी रेकॉर्डिंग केलेलं आहे टी सिरीजमध्ये आणि भरपूर जुनी त्यांची माझी दोस्ती आहे. या गावामध्ये सुद्धा माझा कार्यक्रम त्यांनी ठेवला होता. मला वाटतं एकदा दोनदा दोनदा आणला असेल त्यांनी मला. त्यांच्या प्रेमाखातर या ठिकाणी मी त्यांचे छोटे बंधू मनोहर जाधव आणि आमच्या भगिनी लताताई भीमसेन जाधव, त्यांचे चिरंजीव सर्व जाधव परिवार, अतुल भीमसेन जाधव, विपुल भीमसेन जाधव, सुकेशिनी मिलिंद कवळे, अश्विनी राजू इंगळे, सर्व जाधव परिवार आणि त्यांच्या आप्तेष्ट नातेवाईक, मित्र परिवार, जे जे काही दुःखामध्ये आहे त्यांच्या दुःखामध्ये शिंदेशाही परिवार हा सहभागी आहे आणि म्हणूनच मी या ठिकाणी उपस्थित झालो. एक मी मुखडा सादर करणार आहे बंधू. माझे शिष्य गौतम हराळ हा मुखडा गात असतो. आमची भगिनी लताबाई भीमसेन जाधव काय म्हणते या गीतातून, फक्त मुखड्यातून मी सादर करणार आहे. आ आ आ आमची बहीण शेर शायरी भरपूर सगळ्यांना माहिती आहे. शेवटच्या क्षणाच्या भरपूर शेर शायरी असतील आहेत.
या भंतीजीला बसवा, भंतीजीला बसवा पटकन. अरे जाधव भाऊ, मनोहर भाऊ, बंदी त्याला बसावं, डिस्टर्ब नका करू.
लताताई या काय म्हणत आहेत, भीमसेनजी जाधव यांच्या पत्नी, या प्रसंगाला अनुसरून एक मुखडा मी सादर करत आहे. मनोहर जाधव साहेब आणि त्यांचे परिवार सर्वांनी या मुखड्याकडे लक्ष द्यायचे. मनवाऱ्यावानी पळतय ग, लताताई म्हणते, मनवाऱ्यावानी पळतय एका जागी बसना, मनवाऱ्यावानी पळतय एका जागी बसना, सारी दुनिया मला दिसती माझा धनी दिसना, सारी दुनिया मला दिसती माझा धनी दिसना.
सारी दुनिया मला दिसते माझा धनी दिसना, सारी दुनिया मला दिसते माझा धनी दिसना, सारी दुनिया मला दिसते माझा धनी दिसना.
मुकेश मुकेश हेलोडे मुख्य संपादक यांच्या वतीनं धम्मदान आहे. मनवाऱ्यावानी पळतय, अरे कोई आए कोई जाए, तमाशा क्या है, कुछ समझ में नहीं आता कि ये दुनिया क्या है. मनवाऱ्यावानी पळतय, मनवाऱ्यावानी पळतय एका जागी बसना, सारी दुनिया मला दिसती माझा धनी दिसना.
सारी दुनिया मला दिसते माझा धनी दिसना, सारी दुनिया मला दिसते माझा धनी दिसना, दुनिया मला दिसते माझा धनी दिसना, सारी दुनिया मला दिसते माझा धनी दिसना.
आहा. आणि बंधूनो, हे सत्य आहे. तथागतानी सांगितलेलं आहे, जो पण कोणी सजीव या भूतलावरती जन्माला आला त्याला मिटणं आहे, त्याचा शेवट आहे, त्याचा अंत आहे. पण दिलीप भाऊ जाधव माझे बंधू यांच्या वतीनं पाचशे रुपये आले, धन्यवाद. कोणीही असो, पण माझा मुलगा राहुल, धन्यवाद. ऐका बंधूनो, सर्वांना जाणं आहे. तुम्ही कसे जगला, किती जगला याला व्हॅल्यू नाही, पण कसे जगला याला व्हॅल्यू आहे. लक्ष द्या बंधूनो, कारण माझे वडील प्रल्हाद शिंदे आणि मी ते गाणंच पूर्ण गात असतो, उड जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, त्यामध्ये सगळं असतं. नाही पण आता नाही म्हणणार मी गाणं, ते राहू द्या, क्योंकि अक्ल चक्कर में है ये दुनिया, रफ्तार दुनिया देखकर, एक को आता देखकर, एक को जाता देखकर, भूल से कांधा ना देना तुम जनाजे को मेरे, अरे फिर कहीं जिंदा ना हो जाऊं सहारा देखकर. अतुल हिवराळे यांच्या वतीनं सुद्धा सप्रेम भेट आहे, धन्यवाद. आमच्या भगिनीसाठी हा मुखडा मी गायलेला आहे.
भीमसेन जाधव नाव घ्या, भीमसेन जाधव.
मन वाऱ्या वाणी पळतय, मन वाऱ्या वाणी पळतय, एका जागी बसना, सारी दुनिया मला दिसती, भीमसेन जाधव दिसना.
सारी दुनिया मला दिसते, भीमसेन जाधव दिसेना. सारी दुनिया मला दिसते, भीमसेन जाधव दिसेना. सारी दुनिया मला दिसते, भीमसेन जाधव दिसेना. सारी दुनिया मला दिसते, भीमसेन जाधव दिसेना.